चार पैसे कोण नको म्हणतात, पण त्या बाहेर कोण माहिती की फसवलं जाते. मला एका बाईने म्हण सांगितली, काही नाही सरकारने केलं म्हणा, देवीचं घेतलं आणि देवीला ओवाळलं. म्हातारी बाई म्हणजे मला काय मिळालं नाही, साठ पाचशेच्या पुढे म्हणजे काहीच नाही. पण म्हणजे त्यांनी त्यांना केलं म्हणजे काय, देवीचं घेतलं आणि देवीला ओवाळलं आणि म्हणतात मिळालं का तुला. म्हणजे सगळी इतकं सामान्य माणसं सुद्धा चकित आहे.
माझ्या जागी
साहेबांच्या गाडीत
आहे.
गेला माणूस.
हे काय हे काय हे काय
काय हलवता येणार?
मी नितीन पवार, हे गोरख आम्ही आम्ही बसलो आहोत त्यांच्यावर, आम्ही इथंच आहोत.
मी जरा व्हॉट्सअपला गेलो.
तर आज थंडी कमी झाली.
हो, काल परवा टेम्परेचर जास्त होतं.
हे मी शाळेत असताना तुमची सही घेतली, आठवीत असताना ही पाठी घेतली. तुमची कल्पना मुद्रा झाला होता त्यावेळेस लाटकरांची. तुमच्या उपोषणाची हेडलाईन बातमी छापली सामन्याला.
हो.
एका कुटुंबात आता दोघीच लाडक्या बहिणी, हे निकष बदललेत त्यांनी. हा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी महायुती सरकारने कोणतीही पडताळणी न करता प्रत्येक कुटुंबातील महिलांच्या खात्यात सरसकट दीड हजार रुपये जमा केले. पण लोकप्रिय घोषणांमुळे आता आर्थिक स्थिती बिघडण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आता महायुती सरकार लाडकी बहीण योजनेचे निकष कडक करणार आहे. तेव्हा प्रत्येक कुटुंबातील दोनच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. या योजनेला लाभ घेण्यासाठी अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांनी अर्ज केले. महायुती सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली. त्यातून अठरा हजार कोटींचा तिजोरीवर अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार आहे. आता उत्पन्नाचा दाखला तसेच आयकर प्रमाणपत्र, मिळणारे निवृत्तीवेतन, चारचाकी वाहने, पाच एकरापेक्षा कमी जमीन असे निकष तपासण्यात येणार आहेत. मुख्य म्हणजे एका कुटुंबातील दोनच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील.
सुरू आहे ना लाईव्ह?
यापूर्वी दोन कोटींपेक्षा अधिक महिलांना ही रक्कम मिळाली. त्यामुळे लाडक्या बहिणीची संख्या असा अंदाज आहे.
दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख त्यांना मदत मिळाली.
हा, आता ती खाली चाळीस लाखाच्या आसपास. आता पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी बायलाईन दिली. ती मूळ योजनेत कुटुंबातील दोन महिलांना पैसे देणार येणार येणार होते, पण निवडणूक असल्यामुळे, तोंडावर असल्यामुळे कोणती खातरजमा न करता सर्व बहिणींच्या खात्यात दीड हजार रुपये जमा झाले. सुमारे दोन कोटी त्रेचाळीस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. आतापर्यंत नऊ महिन्यात सरकारी तिजोरीवर तेहतीस हजार कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे.
म्हणजे माझी तुम्हाला विनंती अशी की तुमचा विरोधी पक्षाची मंडळी सगळी जमणार आहे तिथे, तर सरकारकडे मी मागणी करत नाही. मला असं वाटतं की या झालेल्या असे जे प्रकार आहेत आता खाजगी आयोग राजकीय पक्षांचा आपल्यासारख्या एका प्रभावाचा जरा समाजातल्या सुजाण लोकांच्या असं भूमिका घेतो. जर आय- आयोग नेमून तर त्याला काय म्हणता नाही, हे प्रश्न जरा याचा पाठपुरावा करावाच लागेल. आणि सध्या काय लोकांना काही कळेल झालं असं, लोक प्रेक्षकासारखी भूमिका घेत आहेत, त्यांना काहीतरी भूमिका दिली पाहिजे. त्यांना त्यांना नको वाटतंय, मला भेटायला लोक नको म्हणतात, म्हणजे तुम्ही काय करता, काहीतरी कृती केली पाहिजे ना. ते त्याच्यापेक्षा पुढे ते ते त्यांना नकोच आहे त्यांना. अशा वेळेला आम्हाला असं वाटतं की विरोधी पक्षांनी आता हे निवडणुकीचं सुद्धा जे काही निवडणुकीचे जे यंत्रणामध्ये जो काही घोटाळा आहे त्याच्यावर सरकार सरकारच्या आपण मागणी करतो, ठीक आहे, ते म्हणतात निवडणूक संपली ते विसरतात. मला असं वाटतं की आता विरोधी पक्षांचं हे काम आहे की त्यांनी स्वतंत्र निवडणूक नाही म्हणलं. आपल्याकडे असं गोखले असं होती मंडळी होती, काय मंडळी होती, आणि जगात महत्वाचा चांगला अनुभव आहे की आपण खाजगीरित्या हे करू. मला वाटतं की सरकार तिकडे जायचं करेल, पण सरकारला काउंटर करण्यासाठी विरोधी पक्षांनी बाहेर होता, पार्लमेंटच्या बाहेर ते बसतात, तिथे बस तिथे बसून नाही होत. तुम्हाला जनतेच्याकडे जायचं असेल तर जनतेला हे इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे. आता ते कसं काय त्याबद्दल मी भाष होईल, पण मला असं वाटतं की हे जरा करावं असणार, नाहीतर मग ते अगदी अननोटीस जाईल सगळं अननोटीस. भयानक आहे, अगदी भयानक. कधीही एवढा पैशाचा धुमाकूळ कोणत्याही निवडणुकीमध्ये पाहिला नाही. आणि फाटाफूट आणि परकीय हस्तक्षेपाचा जो मुद्दा होता त्याच्याबद्दल मी जरा जरा अदानी त्याच्याबद्दल जे निकाल त्यावेळी लागला आणि त्याकडे एका दिवसाचा फरक आहे. काय गणित आम्हाला काही कळतच नाही. एक दिवसाचा फरक आहे आणि लगेच इकडे उलट लागू होतं, उलट पुढे तुम्हाला चालू आहे. हा जो परकीय परकीय हस्तक्षेप जो वाढतोय त्याचा जरा गंभीरपणे घेतलं पाहिजे. म्हणजे ठीक आहे, तिथे जे भांडवलदार आहेत ते करतात, काही करतात, परंतु ते जर त्यांच्या स्वार्थाकरता लोकशाही धुवून झोकून देत असतील एखाद्या संकल्पासाठी, तर ते सुद्धा लांछनाच आहे. आणि मग ते सगळं आता जे झाले, माझी तक्रार आहे काय, जे चाललंय ते आम्हाला माझ्या सगळ्या सुजाण माणसाला देखील कळत नाही की हे काय चाललंय. पंतप्रधान असं कसं तिकडे जाऊन, पंतप्रधान असं कसं सांगतात तिकडे परदेशात असताना पार्लमेंटला विश्वासात न घेता तिकडे त्या कोट्यांना लोकांना सांगतात नाही आम्ही अदानीच्या मागे. अहो तुम्ही आता त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु विश्वासात घ्या ना. पार्लमेंटमध्ये चर्चा होऊ द्यायची नाही, काय होती नाही. अशा वेळेला माझी तुमच्या सरकारला विनंती आहे की जरा तरी जरा चर्चे सुधारण्याच्या जे काय असेल ते काय जास्त असेल ते बोला, पण जरा पुढे आलं पाहिजे. याचा हा गोंधळ हा केवळ देशातल्या लोकांनी केलेला गोंधळ नाहीये, याच्या याच्यामध्ये षडयंत्र आहे सगळं. म्हणजे तुमच्या तुम्हाला एक एक लोकसभेला दहा जागा आणि बारा जागा, हे एकाएकी सहजपणे घडलेलं नाही.
विधानसभेला दहा
हा अत्यंत षडयंत्राचा भाग, म्हणजे ते पुढे जाते, हे सर्व ठरूनच केले. तेव्हा तळागाळातली माणसं तर आम्ही काय करावं, आम्ही काय करावं? विनोद तावड्यांच्या सांगतो, विनोद तावड्यांच्या घरी त्यांचं कोणतरी ते सापडलं सगळं, तर राज्याचे जे आमच्या आताचे गृहमंत्री आहेत काय म्हणतात फडणवीस, अहो ते शाही वयाच्या आत ते तिकडे सांगतात त्यांचा हातात सगळं. अहो पण ते तिथं जिथे जिथे सगळं झाले ते चालेल काय काय अजब आहे, अजब आहे. विनोद तावड्यांना काय काय पुढे केलेलं नाही, पुढे काय केलं तर पटना करायला तयार नाही की हे झालं.
त्यांनी उलटी केस केली राहुल गांधी.
त्याचं त्याचं रूट आहे.
जाहीर केले आता तांत्रिकदृष्ट्या काय किती पुढे गेले मला माहिती.
आम्हाला असं वाटतं की आपल्याला जरा मोठं केलं पाहिजे. आणि नंतर तो पंजाब बद्दल तो फारच आहे. काय लव जिहाद नंतर काय
पतंगे तो पतंगे.
पतंगेचं पतंगे ते मला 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 भेटून सांगायचं जायला लागेल की आमचा या मुद्दा गेला, त्यांचा मुद्दा म्हणून नव्हे. ते म्हणाले अहो याच्या सगळे मुद्दे घेतात तर हा एक मुद्दा त्यामध्ये.
भेटून सांगतायत मला, तुम्हालाही भेटेल तेव्हा जर मी बोललो तर मला असं वाटतं की ऑपोजिशनची जरा जी एकजूट आपण करतात आनंद आहे, आपल्या त्याला पाठिंबा आहे, पण ती केवळ अशी काहीतरी तात्पुरती नसते की यांना अगदी अगदी निकराने काय वाटेल ते होईल ते. जसं गांधींनी सांगितलं, जसं सांगितलं देश बचाव, आणि त्यांनी तरी सांगितलं की नो काय व्हायचं चाळीस चाळीस हजार लोक तरुण गेले, काय हरकत नाही. स्वातंत्र्यापेक्षा सुद्धा हा अतिशय भयानक प्रकार आहे, भयानक प्रकार आहे. म्हणजे इतकं लोकशाहीचा हक्कच काढून घ्यायचा, त्याला काही अर्थ राहिलेला नाही. तुम्हाला ते जाणवत आहे, अशा वेळेला माझ्यासाठी बाहेर आहे, तुम्ही तिकडे त्या ह्याच्यात आहात तर जरा सरकार सुधरेल नाही. निवडणुकीकडे निवडणुकीकडे ते ह्या ह्या भानगडीत ते करतायत. मग आता नव्या मार्गांचा आपल्या लोकशाही मार्गांचा शोध घेतला, उठव ते सामान्य माणसाला उठाव करणं काय करावंच लागेल. तेव्हा तुम्ही करताच आहात त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला असं म्हटलं म्हणजे वेळेवर म्हणजे किती वेळेवर झाले कालपासून जरा विचार रात्री तुम्ही येत आहे म्हणून सगळ्या संध्या म्हणून बसले. आता सकाळी मला कळलं की अकरा वाजता येतात,
पण
तुम्ही
आपण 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 अकरा वाजता असं निरोप.
फोन केला
हा, असं त्यांचं नाही का अकरा निरोप येणार.
तुला बोललं
नाही, तर बाबांची अशी माहिती होती, बाबांची अशी माहिती.
हा, नाही, मेसेज आला.
नाही, काल रात्री आलो, रात्री नको जायला म्हणून सकाळी.
हो, नाही, बरोबर.
ते चालतंय बरोबर.
अमित शहाचा मेसेज आला आधी अकराचा, मग तुमचा कार्यक्रम बदलला.
तर असं ते आहे.
ते हे आम्हाला सारखे विचारतात, कधी येणार कधी येणार.
आम्ही मात्र ठरवलं आहे की जरी तुम्ही आपल्याकडे आशय आहोत, आम्ही पाहतो जरी पक्षांकडे, पण जर जमलं नाही तर जरा वेगळ्या जरा शांत वेगळ्या मार्गांचा विचार नव्हे, पण हा लढा आम्ही सारखं सोडणार नाही एवढी तुम्हाला विनंती करत सांगतो. म्हणजे फार बरेवाडं म्हणून नव्हे, पण असं पोहोचू नाही चालणार. लोकांना जरा सत्याग्रहापर्यंत नेणं असा विचार करावा लागेल. आता जर विरोधी पक्षाने काय तुम्हाला आनंद आहे वाटेल.
साधारणतः विरोधी पक्ष सोमवारी या पक्षाच्यासाठी एकत्र बसून भूमिका घ्यायला गेले तीन दिवस पार्लमेंट चालत नाही याच हेतूने आणि ते विरोधक होते. विरोधी पक्ष नेता तर तो भांडायला उभं राहिला की त्याला बसतो त्यामुळे किंवा सत्ताधारी पक्ष आणि स्पीकर त्याच्यावर विचार सवाल असं असायचं
हे राज्यसभेत का दोन्हीकडे?
ते
पण लोकसभेत आता थोडी संख्या आहे ना बऱ्यापैकी.
असं की दोनशे लोक तिथले घेराव घातला आम्ही खाऊन
हो.
बोलू द्यायचे नाही सर्व, बोलू द्यायचं ठरवून चर्चाच होऊ द्यायची नाही. चर्चा न होता ते करतात. मला सर्वात धोका तो वाटतो, तुम्ही पार्लमेंटमध्ये हजर राहत नाही, पंतप्रधान पार्लमेंटमध्ये हजर राहत नाही आणि विषय चर्चा होऊ देत नाहीत. आणि परत बदनामी काय करतात की सहकार्य देत नाही. कामकाज चालू आहे, कामकाज चालू आहे म्हणजे काय, काय प्रकार?
सर्व प्रश्नांवर चर्चा होणार असं आधी जाहीर करतात संसदेमध्ये.
आता हे तावडे प्रकरण जे आहे ते खरं एक तातडीने वृक्ष मांडायला मांडा माणूस देणार नाही. इतकं उघड लोकांनी फोटो काढून दाखवले काय काय पैसे गाड्या फक्त पकडल्या पैसे कुठे आहेत आणि पण वाटप झालं त्याबद्दल
कोणाचे?
तिथं आमच्या या भरोश्याजवळ एक जाऊन
हो.
खेड शिवापूर.
रोडचे पकडले, बाकीचे गल्लीचे सोडून दिले, असं झालं. दाखवलं एक.
आम्हाला तुमचं नाही, तुमचा मला परत मला मी हे करून घेतो की तुम्हाला जे वाटतं जे की लोकसभा आणि विधानसभा याच्यातला विधानसभा याच्यात जे एकदम जो फरक पडलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे आम्हाला म्हणजे मॅनेज झालं असेल ते मॅनेज कसं झालं?
सर असं की अनफॉर्च्युनेटली ते जी ई व्ही एमचं मशीन आहे त्याच्यामध्येच गडबडी आणि काही लोकांनी आम्हाला दाखवलं आहे, तर आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. ही गोष्ट खरी. मला आणि आणखी काही लोकांना, काही लोकांनी तीस टक्के होतं ई व्ही एम कशी विड्रॉ करायची, त्या ठिकाणी नवीन तीस टक्के कशी घालायची त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि आमचा विश्वास बसला नाही.
आणि त्याला दुसरं असं आहे की सरकार पक्ष विरोधकांची टल उडवायचा प्रयत्न करतो. म्हणजे तुमच्यासारख्या माणसाची कोणाची टल उडवल्यासारखी काय प्रकार करताय?
ठीक आहे.
हा काय प्रकार आहे?
लायकी नाही ते लोक काही बोलतात.
हा अतिशय भयानक प्रकार आहे. पंतप्रधान हजरच नाही देशात
आणि राज्यात सुद्धा इकडे काय
आणि परकीय हस्तक्षेप होते, कंत्राट मिळवण्यासाठी झालं असेल तर ते जरा बोललं पाहिजे स्पष्टपणे. म्हणजे फार अव आम्हाला याबद्दल फार शंका आहे, जर जबर शंका आहे. आणि इथून पुढे जर म्हणजे आणखी अवघड होणार.
अमेरिकेच्या नव्या मला निवडून आलेल्या अध्यक्षांनी काहीतरी भारतीय मालावर जकात वाढवली असं असं कळतंय.
म्हणजे त्यातून त्यांना टेकओव्हर करायला तीन आठवडे आहेत आणि त्यांनी शक्यता हे निर्णय त्याच्यात तुम्ही म्हणता त्याचा उल्लेख.
होय, मला पेपर बघून सगळे पण आता मुलं मुलं इकडे आहेत तर ते ते असं म्हणतात की ट्रम्पचं काय कमी असं आता ट्रम्प काय किंवा तुमचे आमचे आमचे पंतप्रधान काय, हे असं जगात झाल्यानंतर काय म्हणजे असं बसून बसून नाही जात आहे.
काल इथे व्याख्यानमाला आपण दरवर्षी घेतो, हा, त्याच्यात हाच विषय होता ट्रम्प नंतर.
त्याच्याने जाहीरच केलं ना. नंतर ज्यांना करोना अशा मुलांच्या विरोधात भूमिका घेणं, जे शिकायला गेले त्यांना त्यांना बाहेर काढणं, त्याचा असं ते सगळं सतत चित्र बदलतं आणि या बदलत्या चित्राचं देशातल्या सगळ्या जनतेला स्पष्ट व्हावं. अमेरिकेत जसं काही लोकांना रस्त्यावर जावं लागत नाही, भारतातली जनता कोण मी सांगायचं कारण नाही, लोकांना हे कळलं पाहिजे ते का झालं.
तर यावेळी लोकांची चर्चा आहे, म्हणजे नेहमी हे असे फक्त ऐकायला येतात, लोक रिॲक्ट होत नाही, पण यावेळेला लोकांची मनस्थिती काहीतरी चुकीचं चाललं, काहीतरी घोटाळा, ते काही ठीक नाही, एक जनरल सिच्युएशन आहे.
बरोबर, लक्षात आलं. करेक्ट. त्यामुळे याला प्रतिसाद मिळतोय आता आणि काहीतरी त्यांना.
मी आपल्याला एवढंच सांगितलं की आम्ही काही दिवस वाट पाहू, पण आता नवीन प्रकरणाची सुरुवात आनंदाची गोष्ट आहे, पण नाही झालं तर महात्मा गांधींच्या मार्गाने जरा सामुदायिक सत्याग्रह करून जायचा माझा विचार तुमच्याशी बोलून ठेवतो. आम्ही स्वस्थ आहोत, आम्ही लपून बसणार नाही. हे हे जर आत्ता सहन केलं म्हणजे संपूर्णच नाही भारताची लोक संपूर्ण घटना गुंडाळणार. माझं म्हणणं एका बाजूला घटनेचं संरक्षण जाहीर करायचं आणि दुसऱ्या बाजूला घटनेला घटनेला शरम घटनेला शरम वाटावी असते. हे अत्यंत निंद्य आहे, अत्यंत निंद्य आहे. आणि परत सासूत करून बोलायचं. ते ते आणि आम्ही एकत्र जेलमध्ये असल्यामुळे तुमच्या बरोबर आम्हाला जेल मिळाला होता, तुमच्यामुळे तुमच्या त्यामुळे दीड एक वर्ष राहावं लागले असल्यामुळे तर त्यांना मुळीच विरोधी पक्षाची गरजच नाही, काही नाही. एक नेता, एक पक्ष, एकच एकच सगळं आणि ते स्वतः. आता देवाने त्यांना इकडे पाठवलं असल्यामुळे मी त्या देवाचा पत्ता मला काय मिळाला नाही. सगळ्या सगळ्या प्रकारे.
वृत्तपत्र आता हे सगळे मीडियावाले येते, ते येतात, सगळे येतात, पण यांचं सुद्धा स्वातंत्र्य यांना म्हणजे ते काही किंमतच देत नाही, भे वार्ता परिषदच नाही. आहे काय फरक?
एकही नाही. त्यांच्या दोन आता दहा वर्ष होऊन गेली, एकदाही वेळी आहे.
अकरा वर्ष, अकरा, हा दोन. आणि एवढं सगळं चालू असताना ते परदेशात जाऊन हे करतायत की काहीतरी ते जगाला मार्गदर्शन करायला निघाले. असं
वीस का गेली.
साहेब बोलणार का? साहेब बोलणार का?
बोला ना आपण.
इथे इथे जास्त
बाबाच्या बाबतीत त्यांना फरक आहे.
साहेब, आई तिथं फक्त की बाबांच्या याच्याशी बोल.
ए, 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 हा बुमदे सोड, बसलाय. एक गुण पकड दे माझा.
बाईट देत आहे, बाईट देत आहे.
सचिन सर पुढे सरका.
मी मागं जातोय राव, तुम्ही काय कसं करता राव?
थांबा एक मिनिट.
अभी घे.
ते झाले की सांगा.
साहेब.
परवा ज्या त्या देशामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या संबंधीची एक अस्वस्थता सबंध देशाच्या सर्व भागात जी आहे, त्याच्याबद्दलचं जो जनमत आहे ते जनमत बाबांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला उपोषणाचा, त्या माध्यमातून व्यक्त होत आहे. लोकांच्या चर्चा ही होते की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापूर्वी कधी बघितल्या जात्या. स्थानिक पातळीवरच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात, नाही असं नाही, पण सबंध राज्याची देशाच्या निवडणुकीतच मोठा पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सर्व यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापूर्वी दिसलेलं होतं. ते यावेळी महाराष्ट्रात बघायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे. लोकांच्यातली जी चर्चा मी दोन दिवस ऐकतोय की कालच पार्लमेंटमधनं येत असताना पार्लमेंटच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जयप्रकाश नारायणांची आठवण आली. आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे, हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे. आणि त्याच्यात जी माहिती कळली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आढावांनी यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा ज्योतिबा फुलेंशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते वसलेले आहेत. एक प्रकारचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांच्यात येतोय असं मला स्वच्छ दिसते. पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य, देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली, पण त्यांनी एकट्यानेच ही भूमिका घेणं हे काही पुरेसं नाही. शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाच्या संबंधी केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज दिसते. देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही पडलेलं नाही. इतकी चर्चा सर्व देशात आहे.
आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षांनी केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही. एकदा सात सहा दिवसाच्या अधिवेशनामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहाचे या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या, एवढी एक मागणी करतात की या सहा दिवसात एकदाही मंजूर झाली नाही, एवढं नाही तर ते हाऊस बंद फाडले. त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या प्रश्नाची चर्चा होऊ शकली नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे की सबंध संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे. आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललंय इथपर्यंत सीमित ठेवून चालणार नाही. शेवटी लोकांच्यातच जावं लागेल, लोकांना जागृत करावं लागेल. खरं म्हणजे तर लोक जागृत आहेत, त्याच्यात कोणतेही उठाव केला पाहिजे, आज त्याची आवश्यकता आहे. हे बाबांच्या उपचारातलं स्पष्ट झालेलं आहे. आणि माझी खात्री आहे की याचा परिणाम जो आवश्यक आहे तो आज ना उद्या हा देशाच्यावर राहणार आहे. सत्तेचा गैरवापर आणि बऱ्या बऱ्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत. त्याच्यात सखोल मी जाऊ इच्छित नाही, पण आज हे प्रश्न उपस्थित झाले त्याची नोंद आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल.
PawarSaheb, एक प्रश्न.
ईव्हीएम वर संशय व्यक्त केला जातोय.
PawarSaheb, एक प्रश्न, एक प्रश्न.
राज्यभरात बावीस उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी केली साहेब, आणि पैसे देखील भरले.
तीस टक्के मतं तीस टक्के मतं समाविष्ट करण्यासाठी तुमच्याकडे काही लोक आले होते, तीस टक्के मतं मशीनमध्ये देतो असं तुम्ही सांगितलं मगाशी, पण तुमचा विश्वास बसायला नेमकं काय होतं ते मत तीस टक्के ऍड करण्यात?
असं दिसतंय आता माझ्या हातात त्याचा पुरावा नाही. काही लोकांनी प्रेझेंटेशन आम्हाला केले की हे या पद्धतीने करणं शक्य आहे आणि ते केलं जाईल. लक्षात आमची कमतरता आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या टोकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही. त्या संस्थेवर गैरविश्वास आम्ही व्यक्त केला नाही, पण निवडणुकीच्या नंतर याच्यात तथ्य आहे असं प्रायमाफेसी दिसतं.
PawarSaheb, गेल्या शेवटच्या
साहेब, ईव्हीएम वर संशय व्यक्त केला जातोय. बावीस राज्यभरातील बावीस उमेद उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले.
ठीक आहे, तसं फेर म्हणजे काय येते ते आपण बघूया, पण मला शंका वाटते त्याचं काही फार पुढे येईल.
साहेब, शेवटच्या दोन तासात ना अ, काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले, शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झालंय. बाळासाहेब थोरात यांनी आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले. असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
आता ती आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या दोन तासाची, ती धक्कादायक अशा प्रकारची आहे. बाळासाहेब थोरात जे बोलले ते एकटे बाळासाहेब नाही अशी माहिती अनेकांनी दिली, आधारासह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल. कालच काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली, त्याच्यात या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून हे जे इंडिया आघाडी हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे. माझ्या मते सोमवारी मंगळवारी त्याच्यात काहीतरी निर्णय होईल.
साहेब, जे पंधरा टक्के मतं सेट केली गेली असं सांगितलं जातं, खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टीवर?
साहेब
आधी बसत नव्हता, पण आता त्याच्यात तथ्य असं प्राथमिक दर्शन दिसायला लागले.
साहेब, एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर अडून बसलेले आहेत. गृहमंत्री केलं तरच उपमुख्यमंत्री होणार, नाही तर दुसऱ्या कोणाला तरी पद देणार.
सरकार सरकार स्थापन होत नाहीये साहेब.
त्याचे त्यांना विचारू ना.
साहेब, गेल्या आठवडाभर
गंमत नाही,
दुसरीकडे
स्पष्ट बहुमत आहे साहेब, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी.
गंमत असं आहे गंमत असं आहे की इतकं स्पष्ट बहुमत असताना या राज्यात सरकार बनत नाही आणि आजच वाचलं की आता पाच तारखेला काय होण्याची शक्यता. याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत, बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्त्वाच्या नाहीत. जे काही चाललंय ते राज्याला अशोभनीय आहे.
मुहूर्त नाही सांगितलं जातोय साहेब, मुहूर्त नाही म्हणतायत,
साहेब, ईव्हीएम.
तर.
मुहूर्त नाही. दीपक केसरकर म्हणतायत मुहूर्त नाही.